नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण या चॅनलच्या माध्यमातून आरोग्यविषयक महत्त्वपूर्ण व अत्यंत उपयुक्त अशी माहिती सादर करत असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपल्या शरीरामध्ये अत्यंत महत्त्वाचा असलेला घटक कॅल्शियम आहे, त्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. आपल्या शरीरामध्ये कॅल्शियमचे काय महत्त्व आहे, तसेच कॅल्शियमच्या कमतरतेमुळे कोणकोणती लक्षणं असतात, तसेच आपण हे कॅल्शियमची कमतरता कशी भरून काढू शकतो याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आपला विजय कुंभार, डिप्लोमा इन नॅचरोपॅथी आणि डिप्लोमा इन ॲक्युप्रेशर. सध्या ॲक्युप्रेशर थेरपिस्ट आणि आरोग्यविषयक मार्गदर्शक म्हणून प्रॅक्टिस करत आहे. आपण या चॅनलच्या माध्यमातून आरोग्यविषयक तसेच आपल्या जीवनामध्ये महत्त्वाची व अत्यंत उपयुक्त अशी माहिती शेअर करत असतो. नॅचरोपॅथी व ॲक्युप्रेशरचे किमान ज्ञान असणे आता गरजेचे झाले आहे. म्हणजेच जास्त औषधे, दवाखाने पाठीमागे लागणार नाहीत व आपण निरोगी व आनंदी राहू. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कॅल्शियम व व्हिटॅमिन डीची कमतरता या विषयावरती चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या शरीरामध्ये कॅल्शियम हा अत्यंत महत्त्वाचा घटक पुरेशा प्रमाणात असणं अत्यंत गरजेचं आहे. परंतु आजकाल आपण बघतो की कोरोनानंतरच्या काळामध्ये अनेक लोकांमध्ये अनेक प्रकारच्या पोषक तत्वांची कमतरता जाणवत आहे. याला खूप सारे कारण आहेत. लोकांची रोगप्रतिकारक शक्ती कमी झालेली आहे. लोकांना आता जो काय आहार मिळतो आहे तो पोषक नाही, कारण आपण आता बघतो की शेती जी काय केली जाते ती आता पूर्वीसारखी सेंद्रिय शेती राहिलेली नाही. त्यामुळे आपण जे काय खातो त्याच्यामध्ये पुरेसा कस, पुरेसे जीवनसत्व आपल्या शरीराला मिळत नाहीत. मग त्यामध्ये आपल्याला अनेक पोषक तत्वांचा अभाव हा दिसून येतो. मग त्याची लक्षणे पण आपल्याला दिसतात. यामध्येच आता प्रामुख्याने कॅल्शियम किंवा व्हिटॅमिन डीची कमतरता हा एक मोठा विषय अनेक लोकांच्या मध्ये निर्माण झाला आहे. तर मित्रांनो, आपल्या शरीरामध्ये कॅल्शियम पुरेशा प्रमाणात असणं अत्यंत गरजेचं आहे. आपली हाडे, आपली नखे व आपल्या केसांच्या वाढीसाठी आपल्या शरीरामध्ये कॅल्शियमचे योग्य प्रमाण असणं फार गरजेचं आहे. आणि हे प्रमाण फक्त बाहेरील सप्लिमेंट घेऊन फायदा होत नाही, तर आपल्या शरीरामध्ये पण ते निर्माण होणं आणि आपल्या खाण्यापिण्यातून तो पुरेसे प्रमाणात आपल्याला मिळणं हे अत्यंत गरजेचं झालं आहे. हाडांच्या बळकटीसाठी म्हणजेच स्ट्रॉंग होण्यासाठी कॅल्शियम हे अत्यंत महत्त्वाचे घटक आहे. सध्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्यामध्ये कॅल्शियमची कमतरता दिसून आली आहे.
भारतासारख्या देशामध्ये जिथे खूप जास्त महिने ऊन असते अशा देशांमध्ये सुद्धा कॅल्शियमची कमतरता दिसून येणं ही बाब खरंच खूप आश्चर्यकारक आहे. काही संशोधनामध्ये असं दिसून आले आहे की व्हिटॅमिन डीचा आपल्या रोगप्रतिकारक शक्तीवरती सुद्धा परिणाम होत असतो. आता आपण यानंतर दुसऱ्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे जाऊया, तो म्हणजे कॅल्शियमच्या कमतरतेची लक्षणे कोणकोणती आहेत. जर का व्यक्तीच्या शरीरात कॅल्शियमची कमतरता असेल तर त्या व्यक्तीला आपण बघतो की सांधेदुखीचा त्रास असणे, त्यांची हाडं ठिसूळ झालेली असतात, त्यालाच आपण ऑस्टिओपोरोसिस असे म्हणतो. यामध्ये हाडे मोडेपर्यंत कोणतीही लक्षणे दिसत नाही. स्नायू क्रॅम्प, कमकुवत नखे, तसेच काही लेडीजना मासिक पाळीमध्ये त्रास होऊ शकतो, केस गळणे यासारख्या समस्या होतात. तसेच वृद्ध व्यक्तींमध्ये विशेषतः महिलांना रजोनिवृत्तीनंतरचा काळ म्हणजेच पाळी गेल्यानंतर स्त्रियांच्यामध्ये हाडे तयार होण्यापेक्षा अधिक लवकर तुटतात. आहारात जर कमी प्रमाणात कॅल्शियम घेतल्यास ऑस्टिओपोरोसिस होतो. यामध्ये हाडं अपेक्षेपेक्षा जास्त ठिसूळ होते व लगेच तुटते, मोडते. जर मुलांमध्ये कॅल्शियमचे प्रमाण पुरेसे नसेल तर त्याचा हाडांची जितकी वाढ व्हायला पाहिजे तितकी होऊ शकत नाही. म्हणून मुलांनीसुद्धा आपल्या शरीरामध्ये कॅल्शियमचे प्रमाण योग्य राखणे अत्यंत गरजेचे आहे. तसेच स्त्रियांनी देखील आपल्या शरीरामध्ये कॅल्शियमचे प्रमाण योग्य राहील याची काळजी घेतली पाहिजे. अशा पद्धतीने सूर्यप्रकाश घेणे, आहार घेणे या गोष्टींचा थोडा अभ्यास केला पाहिजे, वेळ दिला पाहिजे यासाठी. तसेच वृद्धांनीसुद्धा आपले हाड मोडू नये, दवाखान्याचा खर्च मागू लागू नये यासाठी सुद्धा आपल्या शरीरात योग्य ते कॅल्शियमचे प्रमाण राखणे अत्यंत गरजेचे झाले आहे. आता पुढचा मुद्दा आपण पाहू, कॅल्शियमच्या कमतरतेचे कारण कोणकोणते आहेत. यामध्ये प्रामुख्याने अपुरा आहार घेणे, व्हिटॅमिन डीची कमतरता, हार्मोनल बदल, जीवनशैलीमधील घटक हे असतात. आता आपण अपुरा आहार घेणे म्हणजे त्यामध्ये पालेभाज्यांचा अभाव असणे, दुग्धजन्य पदार्थ नसणे, कॅल्शियमयुक्त भाज्या न खाणे, तसेच जर का सकाळचा सूर्यप्रकाश आपल्या अंगावरती आपण घेत नसो तरी पण कॅल्शियमची कमतरता निर्माण होते. त्यानंतरचे कारण येतं ते म्हणजे हार्मोनल बदल. यामध्ये जेव्हा शरीरामधील हार्मोन असंतुलित होतात, काही महिलांच्या बाबतीत मोनोपॉजनंतर म्हणजेच रजोनिवृत्तीनंतर तसेच गर्भधारणेदरम्यान कॅल्शियमची पातळी कमी होऊ शकते. आता जीवनशैलीमधील पण काही घटक कॅल्शियमच्या कारण कमतरतेसाठी कारणीभूत असतात.
त्यामध्ये जास्त प्रमाणात कॅफेन, अल्कोहोल किंवा सोडा यांचा सेवन करणे, तसेच धूम्रपान कॅल्शियम शोषणात व्यत्यय आणू शकतो आणि शरीरातून कॅल्शियम बाहेर टाकले जाऊ शकते. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता राहते. आता आपण यानंतर पुढचा मुद्दा पाहू की कॅल्शियमच्या कमतरतेचा उपचार कसा केला जातो. यामध्ये आपण खाण्यामध्ये दूध व दुग्धजन्य पदार्थांचे सेवन जास्तीत जास्त करणे, जसे की दही, ताक यांचा वापर जास्त करणे, तसेच नाचणी, शेवग्याच्या शेंगा किंवा शेवग्याच्या पानांची भाजी यांचा वापर जास्त करणे, फळांच्या व भाज्यांच्या साली न काढता तसा त्याचा वापर करणे, म्हणजे जास्तीत जास्त पोषक तत्व आपल्या शरीरामध्ये जातील. त्यानंतर पीठ जे आपण वापरतो चपाती भाकरीसाठी ते न चाळता घ्यायचं, त्यामुळे त्याचा कोंडा, त्यामधील पोषक तत्वे आपल्याला मिळेल. गहू सोडून आणखीही खूप एकदल धान्य आहेत जे वापरणे, जसे की मका, नाचणी, ज्वारी, बाजरी, हुलगे, सातू, राजगिरा इत्यादी धान्यांचा वापरसुद्धा अधूनमधून जास्त प्रमाणात करणे. पॉलिश न केलेले तांदूळ खाणे. पॉलिश केलेल्या तांदूळामध्ये कॅल्शियमचे प्रमाण खूप कमी झालेले असते. असा तांदूळ खाण्याच्या ऐवजी जो पॉलिश केलेला नाही असा तांदूळ खाण्यामध्ये नेहमीच ठेवावा. तसेच चुना लावलेले पान खाणे. चुन्यामध्ये कॅल्शियमचे प्रमाण जास्त असते. ताकामध्ये सुद्धा एका गहू एवढ्या आकाराचा चुना घालून आपण ताक पिऊ शकतो. सकाळचा कोवळा सूर्यप्रकाश घेणे आपल्या अंगावरती घेतल्यामुळे आपल्या शरीराला त्याचा खूप फायदा होतो. एकदम कमी म्हणजे एका गव्हाच्या आकाराचा चुना ताकातून सुद्धा घेतल्यास त्याचा फायदा जास्त होतो. त्यानंतर रिफाईंड तेलाचा वापर टाळणे. रिफाईंड केलेले तेल हे शरीराला सर्वच बाबतीने घातक असते, मग त्याचा अत्यंत कमी प्रमाणात वापर करा. तेल जास्त वापरू नका. सर्वात महत्त्वाचं की सात्विक, सरस, समतोल शाकाहार असावा की ज्याच्यामधून तुम्हाला पूर्ण पोषक तत्व मिळतील याचा विचार करावा. कॅफेन, अल्कोहोल आणि सोडा यांचे सेवन मर्यादितच करा किंवा करूसुद्धा नका आणि धूम्रपान टाळा, कारण हे घटक कॅल्शियम शोषणात अडथळे किंवा व्यत्यय आणू शकतात. हाडांचे आरोग्य आणि कॅल्शियम शोषणाला चालना देण्यासाठी चालणे, जॉगिंग करणे किंवा स्ट्रेंथ ट्रेनिंग यासारखे वजन सहन करण्याच्या व्यायामांमध्ये व्यस्त राहा, कारण व्यायामामुळे शरीरामधील पचन व्यवस्थित राहते, ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित राहते, ऑक्सिजनचे प्रमाण शरीरामध्ये व्यवस्थित राहते. याचा परिणाम की आपल्याला पुरेशी जीवनसत्व मिळणे, शोषणे यासाठी आपले शरीर आपल्याला खूप चांगली साथ देते. आणि त्यानंतर व आणखीन कॅल्शियमच्या कमतरतेबद्दल जर का जास्त माहिती हवी असेल तर तज्ज्ञ आहार तज्ज्ञांचा सल्ला देखील तुम्ही घेऊ शकता. अशाच नवनवीन आरोग्यविषयी माहितीसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व बेल अटन बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओज अपडेट मिळत राहतील.